नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात ACT 20 news. Tisgaon येथील ग्रामपंचायती ग्रामविकास अधिकारी अशोक गायकवाड यांच्या भ्रष्टाचाराच्या व अरेरावीच्या विरोधात रवी बनकर यांनी जिल्हा परिषदेसमोर साखळी उपोषण सुरू केलं आहे. अशोक गायकवाड हे जनतेची कुठलीच कामे करत नाहीत व जा विचारल्यास अरेरावी करतात, असा आरोप बनकर यांनी केला आहे.
त्यांना 7 ते 8 वर्षे झालेली आहेत, बरोबर आहे ना सर? 7 ते 8 वर्षे त्यांना एकाच ठिकाणी राहून पूर्ण अगदी बिल्डरच्या घशामध्ये त्यांनी जमिनी घातल्याच्या आणि मग NOC देण्याचा प्रयत्न केलेला आहे सर.
राज्य सरकारच्या नियमानुसार 3 वर्षानंतर बदली झालेली पाहिजे. त्यांची 7-8 वर्षापासून बदली नाही झाली. याचा अर्थ वरिष्ठ त्यांना पाठीशी घालताय असं तुम्हाला वाटतंय?
हो सर, असंच आम्हाला वाटतंय की वरिष्ठ त्यांना पाठीशी घालताय.
याबाबत सीओ साहेबांनी अजून कारवाई नाही केली. सीओ पण यामध्ये सहभागी आहेत असा आपला आरोप आहे.
हा सर, आमचा आरोप असा आहे की कुठेतरी कुठंतरी त्यांना सपोर्ट असल्याशिवाय हे काम जी आहे ना तो 7-8 वर्षे त्या एकाच ठिकाणी राहू शकत नाही.
धन्यवाद साहेब. आपलं नाव?
माझं नाव रवी बनकर, माथाडी कामगार सेना, जिल्हा औरंगाबाद, महाराष्ट्र. असे असे डॉक्युमेंट्स जे आहेत बोगस करून दिलेले आहेत. त्यामुळे संबंधित व्यक्तीची जी विभागीय चौकशी ही विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये संबंधित प्रशासन या गोष्टीवर जी आहे 50 ते 60 तक्रारी दाखल करूनही प्रशासन ही दखल घेत नाही. त्यामुळे ही शोकांतिकेची बाब आहे. परत एकदा जी आहे आमची मुख्य कार्यकारी अधिकारी यांना नम्रतेची विनंती आहे की आमचा परत एकदाचा सगळ्याच तक्रारदारांचा आता सध्या ही 2 उपोषण त्यांच्या विरोधात चालू आहे. तर सर, तक्रारदारांचा जे आहे व सामाजिक कामातील जो गैरव्यवहार व संबंधित डांबरट अधिकारी अशोक गायकवाड यांना तात्काळ त्यांची बदली करून त्यांची गैरव्यवहाराची चौकशी करून त्यांना तात्काळ सेवेतून निलंबित करावे अशी माझी व आमच्या कार्यकर्त्याची व संघटनेची.